Chidka Bibba, लेखिका Gauri Patwardhan. Stone paper scissor, मी जिंकले, ईशानी म्हणाली. नाही, मी सीझर केली होती. नाही विहान, तू स्टोन केला होतास. नाही, विहान जोरात ओरडला. तू चीटिंग करतेस. मी नाही, तू चीटिंग करतोयस. पाहिजे तर परत खेळ. मी नाही परत खेळणार आहे, मी जिंकलोय. विहान जोरात ईशानीवर ओरडला. मी पुन्हा कधीच तुझ्याशी खेळायला येणार नाहीये, कारण तू माझ्यावर खूप ओरडतोस. ईशानी रडवेल्या आवाजात म्हणाली. मी अजिबात ओरडत नाहीये, तू चीटिंग केलीयेस. हेही विहान ओरडूनच म्हणाला. नाही, तू चीटिंग केलीयेस, पण तू उगाचच किती ओरडतोयस. मी शाळेत आणि तुझ्या आईला पण तुझं नाव सांगणार आहे. मी अजिबात उगाच ओरडत नाहीये आणि मी मुळात ओरडतच नाहीये, समजलं ना? विहान, तू ओरडतोयस आणि तू खूप ओरडतोयस. रेवा विहानला समजवायला गेली तर तो तिच्यावरच चिडला. तुम्ही सगळे उगाच माझं नाव घेता. मी नीट सांगतो तेव्हा कुणीच ऐकत नाही. आता मलाच तुमच्याशी खेळायचं नाहीये. हेही विहान ओरडूनच म्हणाला. नकोच खेळूस मग. ईशानी पण चिडली होती. विहान, अरे ऐकून तरी घे. रेवा त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून विहान तिथून चिडून निघून गेला. मी पण खेळायला येणार नाही आता, मोठा शहाणा लागून गेलाय, असं म्हणून ईशानी पण तिच्या तिच्या घरी निघून गेली. रेवा नुसतीच त्या दोघांकडे बघत उभी राहिली. शेवटी तीही तिच्या घरी निघून
Sample complete. Ready to continue?